शांत <laughs> करा शांतताला कापया शांतताला प्राग्यांवर टाकू शकतात प्र

भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष वंचित बहुजन आघाडीच्या खतराचा लातूरचे राजे आमदार आम्ही विलासराजी देशभूत साहेब वंचित बहुजन आघाडीचे व नेते माननीय सुजादा आंबेडकर यांचे आसे वाढवू या ठिकाणी या लातूर महानगरपालिका दोन हजार सव्वीसात भिजून वाजवण्यात आलेला या बाबीच कार्यकर्त्यांनी सेंट रिकमा करायचे खूप गर्दी झालेली आहे दादा आंबेडकर या सभेला संबोधित करतील आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे अनेकदा आंबेडकरांचं आपण सर्वांनी उठून टाळाच्या नजरामध्ये स्वागत करायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय वी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शाहू महाराज की महात्मा ज्योतिबा फुलेंचा फुले सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले वंचित बहुजन आघाडी बाळासा तू मागे पडो समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना तुम्हाला अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती उपस्थित सर्वच मान्यवर माननीय खासदार साहेब माननीय आमदार साहेब काँग्रेस पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे तमाम कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी तसेच इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्ला सुरू करण्याआधी मी काही लोक जे समोर उभे राहिलेत त्यांना विनंती करतो जर जागेवरती बसता आलं तर बसून घ्या मागच्या लोकांना दिसत नाहीये आंबेडकर महिला बसले आणि ज्येष्ठ मंडळी बसले त्यांचा विचार करून त्यांना जागा ओके जाणार एक नंबर मित्रांनो दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा पासून जो एक मोठा भ्रष्टाचार आपल्याला महानगरपालिकेच्या आतमध्ये दिसत होता तो भ्रष्टाचार बाहेर काढून त्या भ्रष्टाचारांना बाहेर काढून आपल्या स्वतःच्या हक्काची एक सत्ता बसवायची आपल्याला एक महत्वपूर्ण संधी आली आणि म्हणून या येणाऱ्या लातूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे आपण सर्वांनी खूप महत्वाने आणि महत्वपूर्णपणे बघावं अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो आपण जर बघितलं तर शेवटची निवडणूक जी झाली ती दोन हजार सोळा मध्ये झाली दोन हजार सोळा ते दोन हजार वीस इकडच्या नगरसेवकांनी काय दिवे लावले कुठनं पैसे घेतले कुठली तिजोरी खाली केली कुठला खजिनदार खाली केला आणि ते सगळं घेऊन स्वतःच्या खिशामध्ये कसं टाकलं आणि स्वतःच्या घरामध्ये कसं टाकलं हे आपण नेहमी बघत आलो दोन हजार एकवीस मध्ये मा महानगरपालिकेच्या निवडणूक होणार होत्या आणि आपल्या सर्वांची अपेक्षा होती आणि आपण सर्व वाट बघत होतो की दोन हजार एकवीस मध्ये नवीन निवडणुका होतील भ्रष्ट नगरसेवक भाजपचे राष्ट्रवादीचे पैसा खाणारे नगरसेवक यांना आपण सत्तेच्या बाहेर कसं ठेवू शकू याची आपण पूर्ण तयारी करत होतो पण दोन हजार एकवीस मध्ये निवडणुकाच नाही झाल्या निवडणुका नाही झाल्या तर झाल्या इकडच्या डोक्यावरती अजून एक माणूस बसवला पैसे खायला त्या माणसाला काय म्हणतात माहिती प्रशासक पाच वर्ष निवडणूक नाही झाली आणि भाजपनी भाजपाला मांडणारे भाजपाचे प्रणित भाजपचे ऐकणारे आणि भाजपच्याच पैसे देणारे असे प्रशासक महानगरपालिकेचा कारभार सांभाळायला बसत आता मित्रांनो एक गोष्ट आपण सर्वांनी नीट समजून घ्या की जेव्हा कोणतेही निवडणूक होत नाही आणि निवडणूक प्रक्रिया डावळली जाते आणि त्या निवडणूक प्रक्रियेला डावळून इकडचे सत्ताधारी स्वतःचेच दोस्त स्वतःच्याच मर्जीतले आणि स्वतःचे चेलेचा चपाटे प्रशासक म्हणून सरकारी कामकाज करायला आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींच्या जागी जेव्हा बसवतात तेव्हा हा संविधानाचा एक अपमान आहे कारण तुमच्या हातातनं मतदानाचा अधिकार आणि या नागरिकांकडनं मतदानाची प्रक्रिया ही त्यांच्या हातातनं हिसकावून घेतलेली प्रक्रिया आणि म्हणून मी हे मानतो की जो कोण प्रशासक असेल जो निवडून ना आलेला नाहीये पण सरकारनी नेमलेला आहे तो संविधानाच्या विरोधात आहे आणि हे संविधानातल्या विरोधात असलेले प्रशासक आणि या संविधानाचा अपमान केलेलं भाजप यांना घरी बसवून धडा शिकवायची वेळ आली गेली हो आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की हे प्रशासक तर गेले पण प्रशासकांच्या जागी राष्ट्रवादीचे भ्रष्ट नेते आणि भाजपचे भ्रष्ट नेते हे सत्तेमध्ये येण्यापेक्षा यांना सत्तेच्या बाहेर फेका आणि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे स्वतःच्या हक्काचे स्वतःसाठी काम करणारे आणि जनतेचे काम करणारे नगरसेवक आपण कृपया करून बसवावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो हेच बोलत असताना मित्रांनो अजून एक गोष्ट आपण समजून घ्या आपण महाराष्ट्राभर चित्र बघा आपल्याला महाराष्ट्राभर दिसेल की भाजप असू देत गट असू देत अजितदादांची राष्ट्रवादी असू देत तिकडे कार्यकर्ता नाराज आहे कार्यकर्ता का नाराज आहे कारण त्यांना निवडणुकीचं तिकीट नाही तुम्ही सोशल मीडिया बघा मीडिया बघा वर जाऊन बघा इंस्टाग्रामवर जाऊन बघा फेसबुकवर जाऊन बघा कोणता व्हिडिओ बघा तुम्हाला महाराष्ट्रावर एकच चित्र दिसतं की कार्यकर्त्यांनी भाजपच्या आमदाराची गाडी अडवली काही लोक शिंदेंच्या आमदाराची गाडी फोडायला गेले अजितदादांच्या घरासमोर नाराज उमेदवारांची मोठी गर्दी कोणतरी कोपऱ्यात रडत बसले कोणतरी स्वतःला गळफास घेऊन जायला निघाले कोणतरी इकडे आमदार खासदारांच्या गाड्या फोडायला निघाले आणि दुसऱ्या बाजूला मी आता इकडे येताना सोलापूरवरती प्रचार करून आलो सोलापूरमध्ये तर मर्डर पर्यंत विषय गेलाय तिकीट न मिळाल्या आणि आपण एक समजून घ्या की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत जे कार्यकर्ते पक्षाचं काम करतात जे कार्यकर्ते पक्षाची भूमिका राबवतात आणि जे कार्यकर्ते एकनिष्ठेने तन मन धनानी पक्षासाठी लढत आले त्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळायची आणि त्या कार्यकर्त्यांनी नगरसेवक बनून सत्तेत जायची ही निवडणूक आहे पण आपल्याला प्रास्थापित पक्षामध्ये काय दिसतं तिकीट कोणाला मिळतं प्रास्थापित्याला प्रस्थापिताच्या पोऱ्याला प्रस्थापिताच्या कार्यकर्त्याला पैसेवाल्याला मटका सट्ट्यावाल्याला ड्रग्जचे धंदे करणाऱ्याला दारूचे अड्डे चालवणाऱ्या आणि तमाम गुंड्याला आणि मित्रांनो ही गोष्ट जी होती ती अतिशय चुकीची आहे आणि म्हणून मला भाजप राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की भावांनो तुम्ही डोळे उघडा आणि हे समजून घ्या की ह्या निवडणुकीत तुमचा गेम केलेला आहे तुमच्याच पक्षाने तुम्ही इतके वर्ष पक्षासाठी काम केलं तुम्ही इतके वर्ष पक्ष मोठ्या वाढवायला काम केलं पोलिसांच्या काठ्याखाली अंगावरती कोर्ट केसेस घेतले जेलमध्ये गेला आंदोलनं केली आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फेळ मिळणार होतं तेव्हा कोणतरी आमदाराला एक पेटी दिली कोणीतरी खासदाराला एक खोका दिला आणि तुमचं तिकीट हातातलं निघून गेलं आणि हे जे दृश्य दिसतंय त्याच्या हंड्रेड पर्सेंट अपोजिट हंड्रेड पर्सेंट उलट दृश्य तुम्हाला कुठे दिसेल तर ते वंचित बहुजन आघाडीमध्ये कारण हा कार्यकर्त्यांचा पक्ष तळागळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका नगर परिषद आणि जिल्हा परिषदेमध्ये आमची एकच भूमिका आहे आणि आम्ही त्याच भूमिकेवरती होत की वंचित बहुजन आघाडी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ज्या ज्या लोकांनी वंचितची भूमिका राबवली आणि ज्या ज्या लोकांनी वंचितचं काम केलेलं आहे त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये नक्कीच करेल आणि त्याच पद्धतीने आपल्याला रणनीती केली दिसते आपल्याला मी सांगू इच्छितो की आज वंचित बहुजन आघाडीमध्ये मेहनतीच्या सगळ्या मेहनत करणाऱ्या उभे राहणाऱ्या लढणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना आज तिकीट देऊन त्यांना बळ द्यायचं काम केलं आणि एवढंच नाही तर मागच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी छत्तीस युवक द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तिकीट हे युवकांना देण्याचं काम आज वंचित बहुजन आघाडीने महानगरपालिकेमध्ये केलंय आणि एवढंच नाही तर आता ज्या नगर होऊन आपण त्याच्यामध्ये दलितांचे उमेदवार मुसलमानांचे उमेदवार आदिवासींचे उमेदवार बहुजनांचे उमेदवार निवडून देऊन एक वैभू समाजाचा उमेदवार एक वडार समाजाचा उमेदवार आणि एक कोल्हाटी समाजाचा उमेदवार त्यांना निवडून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करते आणि म्हणून जेव्हा आम्ही नेहमी म्हणत राहतो की बहुजनांना सत्तेत घेऊन काम हे बाळासाहेब करतात तर बाळासाहेब नुसतं तिकीट देण्याचं काम नाही करत बाळासाहेब एका मायक्रो ओबीसीला भटक्या विमुक्ताला मुसलमानाला आदिवासाला तिकीट तर देतातच पण तिकिटाबरोबर त्यांना बळ देतात त्यांना ताकद देतात कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या मागे उभं करून त्यांना निवडणुकीमध्ये जिंकून आणून त्यांना सत्तेच्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी करत <laughs> आले आणि मी आपल्या सर्वांना एवढेच विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये जास्तीत जास्त मतांनी आंबेडकरवादी विचाराचे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचे आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून दिले त्याच पद्धतीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे जास्त जास्त उमेदवार आपण सर्वांनी निवडून द्यावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची कर विनंती करतो आणि मित्रांनो हेच बोलत असताना आपल्या सर्वांना अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने नगरपालिकेचा विकास व्हायला पाहिजे होता ज्या पद्धतीने आपल्या लातूरचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने अजूनही महानगरपालिकेने विकास केलेला नाही ही गोष्ट आपण सर्वांनी आजही लातूर मध्ये मोठ्या प्रमाणात तरुण बेरोजगार चांगल्या दर्जाच चा शिक्षण घेतात पण त्यांच्या हाताला नोकरी नाही हाताला नोकरी नाही म्हणून पुणे मुंबई इतर मोठ्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी जायला लागत दुसऱ्या बाजूला आपण शाळेंची अवस्था बघितली तर मनपाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेची अवस्था पूर्णपणे रखडलेली काही शाळांमध्ये बाक नाही आहेत काही याच्यामध्ये पाट्या नाही आहेत आणि जर बाक आणि पाट्या असल्या तर काही शाळांमध्ये शिक्षकच का येत नाही शिकवायला आणि अशा परिस्थितीमध्ये इकडच्या गोरगरिबांच्या पोरांना वंचितांच्या पोरांना शिक्षणापासून दूर ठेवावं अशी एक योजना इकडचं पण मित्रांनो तुम्ही मला सांगा जर उद्या महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्या जर उद्या सरकारी शाळा बंद पडल्या तर महिन्याला लाख दोन लाख फीस देऊन प्रायव्हेट मध्ये आपण आपल्या लेकरा बाळांना शिकवण्या पाठवणं परवडणार आहे का आपल्याला आणि जर आपल्याला ते थांबवायचं असेल तर आपल्याला जी लोक शिक्षणाच्या विरुद्ध काम करतात आणि जी लोक इकडच्या महानगरपालिकेच्या शाळा बंद पाण्याचं काम करतात त्यांना सत्तेच्या बाहेर फटायला पाहिजे आणि ते आंबेडकरवादी ज्यांना शिक्षणाचं महत्व कळतं त्या आंबेडकर वाद्यांना सत्तेमध्ये बसवलं पाहिजे हे आपल्या सर्वांच्या वरतीच आहे आणि मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की जर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची महानगरपालिका सत्तेमध्ये आली तर प्रत्येक महानगरपालिकेच्या पुनर्वसन केलं जाईल शाळेमध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर टाकून नवीन बाकडे टाकून ज्या दर्जाचं शिक्षण आपल्याला प्रायव्हेट शाळांमध्ये मिळत त्याच दर्जाचं शिक्षण मोफत ते पण इंग्लिश मध्ये हे सरकारी शाळांमध्ये देण्याचं काम योजना दुसऱ्या बाजूला मध्ये जितके पण पब्लिक एरियापेठा आहेत बाजाराच्या बाजार एरियात त्या सगळ्या ठिकाणी महिलांसाठी काम दोन जण आघाडी आणि काँग्रेस करेल हे मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो आणि त्याच्याच बरोबर एम मध्ये नवीन प्रकल्प आणू नवीन फॅक्टरी आणू इकडच्या तरुणांना नवीन खाताला रोजगार देण्याचं काम सुद्धा आमची सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर नक्की आणि मित्रांनो गाव तिथे आरोग्य केंद्र ही अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका होती प्रत्येक गावामध्ये एक आरोग्य केंद्र चालू केलं होतं त्याच धर्तीवरती जर तुम्ही आम्हाला एक संधी दिली तर प्रत्येक वॉर्डामध्ये एक आरोग्य केंद्र याची सुरुवात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची सरकार नक्कीच करेल हे मी आपल्याला आश्वासन देतो पण मित्रांनो काही गोष्टी मला बोलायला मला बोलायच्या नाहीये पण बोलायला लागणार इकडे काँग्रेस आणि वंचित ची युती झाली खूप चांगली गोष्ट आहे की ही युती झाली कारण ह्या युतीमुळे आपल्याच मध्ये काही गद्दार होते ते गद्दार बाहेर पडले आणि समाजासमोर आले काही का। <laughs> लोक व्हिडिओ करून म्हणतात काही लोक पक्ष सोडून जातात आणि काही लोक मॅनेज होऊन जातात पण ह्या गद्दारांना या खापऱ्यांना या हरिजनांना निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांची जागा दाखवून देतो कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ही चळवळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाच्या बापासाठी थांबणार नाही <दिणागा> पण इकडे कोणी चळवळीचं भांडवल करायचा प्रयत्न केला किंवा इकडे कोणी चळवळीच्या जीवावरती स्वतःच घर खिसे भरायचा प्रयत्न केला तर ही चळवळ त्याला संपवल्याशिवाय थांबणार नाही हे सुद्धा सांगतो आणि मित्रांनो म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की आपल्याकडे वेगवेगळी लोक प्रचाराला येणार दैवी म्हणतील निळा गमच्या घालतील पाया पडतील बिहारात पण जाऊन येतील आणि नंतर काय करतील जाता जाता हळूच भाजपची कमलाबाई देऊन जातील तर अशा कमलाबाईला आणि त्या कमलाबाई बरोबर फुकट येणाऱ्या घड्याळाला कोणत्याही परिस्थितीत विहाराच्या वस्तीच्या मोहल्ल्याच्या बाहेर ठेवायचंय आणि त्यांना सांगायचं आमच्या वस्तीत एंट्री नाही म्हणजे नाही कारण आमच ठरलंय यावेळेस लातूर मध्ये सत्ता बसणार तर ती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची ज्येष्ठांना सांगतोय तरुणांनी ठरवले तुमचं ठरलं की नाही सांगला आणि म्हणून मी जातो करता एवढं सांगतो कि इकडे बरेच अशी लोक होती ज्यांना युती होऊन काँग्रेस मधले होऊन आम्ही होते म्हणून युती होऊन गेली पण इतर जिल्ह्यांमध्ये का नाही झाली त्याच उत्तर पण तुम्हाला त्याच्यातच मिळवून पण इकडे वंचित बहुजन आघाडी आणि लातूर आठमध्ये आज काँग्रेस ही विनिंग कंडिशन मध्ये आली आज एक चांगल समीकरण जुळून आलो आणि इकडच्या भाजप विरोधामतल आणि फुले शाहू आंबेडकरवादी मतांच एक मिलन झालं तर आपण नक्कीच येत्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये सत्ता बसू आणि आपला महापौर स्थापन करू म्हणून येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी पंधरा तारखेला उठा सकाळी सकाळी तयार व्हा जाऊन काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जास्त जास्त मताने विजय करा एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा जय ही जय सौदा